तर आपण पाहू शकता की मराठा आंदोलक जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रभरातून मुंबई CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आझाद मैदानावर त्यांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे. त्यामुळे तिकडे सगळे आंदोलक जे आहेत ते जमलेले आहेत. मात्र आता सध्या जेवणाची दुपारची वेळ झालेली आहे, जेवणासाठी त्यांना इथे कुठेही सोय उपलब्ध होत नाही अशी त्यांची तक्रार आहे. त्यामुळे ते आता सध्या जे फुटपाथवर आहे ते जेवायला बसलेले आहेत. तर त्यांना विचारूया नेमका काय त्यांना त्यांची मागणी काय, काय सांगाल तुम्ही आज इकडे जेवायला बसला तुम्ही?
हे तुमच्या चॅनलच्या अगोदर धन्यवाद हे करतो आणि याच्या माध्यमातून सरकारला एक विनंती आहे आमची. हे बघा, गोरगरीब मराठा आमचा रस्त्यावर चटणी भाकर खातोय, परंतु आरक्षणासाठी इथं रात्रंदिवस झटत आहे. तरी सरकारला आमची याच्यातून विनंती आहे की एवढाही अंत बघू नका, कारण आम्ही मराठा हा शांत आहे म्हणून तुम्ही याचा गैरवापर करू नका किंवा गैरफायदा घेऊ नका. आम्ही जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहेत. आमच्या योद्ध्याची आम्हाला हे आहे की तुम्ही आपल्याला फक्त शांततेमध्ये लढा द्यायचा आहे, म्हणून आम्ही आमच्या योद्ध्याचा शब्द मोडीत नाही, त्याचा एवढाही अंत पाहू नका. जर समजा एकदा मराठा जर चेतला तर मग कुणाच्याच बापाला ऐकत नाही. आणि याच्यातूनच बघा तुम्ही आता हे गोरगरीब इथं रस्त्यावर बसून खातोत, चटणी भाकर खातील, पण आरक्षण घेतल्याशिवाय उठत बी नाही तर. आणि आम्हाला आमच्या योद्ध्याची सुद्धा काळजी आहे. आम्ही आणखीन 1-2 दिवस वाट बघणार, मग नंतर आम्ही काय करायचं आम्हाला सुद्धा याच्यातून आम्हाला कळतंय. कारण गोरगरीब आमचे सणासुदीचे दिवस आहेत, आज आमचे लेकरं बाळं रस्त्यावरच आहेत म्हणून आम्ही समजा सोडून इथं मुंबईमध्ये आलो, रस्त्यावरच आहेत आता खेड्यापाड्यामध्ये. आणि त्यांचे आई वडील इथं आहेत, लेकरं तिकडून फोन लावतात, बाबा भाकर भेटली का, बाबा जेवले का. तर यांना सरकारला याच्यातून अंत पाहू नये, हे आता शेवटचा हे आहे. आणि बघा जरा थोडी लाज धरा ना, एवढा गोरगरीब मराठा एवढा रस्त्यावर झोपतं हे होतंय, त्याची पहा ना तुम्ही, त्यांची शाळेची फी भरण्याची मॅडम आवश्यक हे नाही, यांची काय किती जणांची त्यांना भेटत नाही फी भरण्यासाठी, शिक्षणापासून मुलं वंचित राहतात. त्याच्यामुळं आज आता हे बाबा आहेत की यांना यांच्या नातासाठी आलेत, यांच्या मुलाचं सुद्धा झालं, कशासाठी आज रस्त्यावर आहेत की आमच्या नाताला तरी काय भेटेल, इथून तरी आमच्या लेकरा बाळाचं भविष्य चांगलं उजवडेल, एवढं सांगायचं. आणि एवढाही अंत बघू नका, नाही तुम्ही आम्हाला सांगा, एवढ्या तुम्हाला समजा आमच्या हे पाहिजेत आता बळी पाहिजेत आता आम्ही बळी सुद्धा द्यायला तयार आहेत, कारण आमचा योद्धाच इथं समजा न हे करता 15-15 20-20 दिवसाचे 17-17 दिवसाचे उपोषण केले तरी या सरकारला लाज वाटत नाही, थोडी तरी लाज बाळगा. आणि यांच्यातून आम्ही सुद्धा सांगतो की थोडं शिकायसारखं, या सरकारला शिकायसारखी गोष्ट आहे. आणि मराठा जवळ करण्याचा हे एवढा मोठा त्यांच्यासाठी चानस आहे ते सुद्धा गमावू नका. फडणवीस साहेब, याच्यातून आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला, एवढा गोरगरीब मराठा तुमच्यासाठी झटला, तुम्हाला निवडून दिला, थोडी लाज बाळगा आणि या गोरगरिबाचं कल्याण करायचं हे तुमच्या आज हातात आहे. तुम्ही विरोधकाचं काय करायचं काय नाही तिथं सांगायले, विरोधक आम्हाला लिहून देतील का की त्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं म्हणून? अरे त्यांना दिलं नाही म्हणून तुझ्याकडे मागायला होतं. एवढंही तळतळायचं लावू नका. लोक आज रस्त्यानं इथं समजा कित्येक जण रोडवर काल पाण्यामध्ये झोपावं लागलं. एवढंही अंत पाहायचं नसतंय. आज तुम्हाला शेवटचा चान्स आहे. एवढा मोठा मराठा समाज तुमच्यासाठी समजा एक होईल आणि तुमच्यासाठी काही करील सुद्धा. एवढं मराठा तुम्हाला चान्स आलेला आहे मराठा समाजाला जवळ घेण्याचा.
तुम्ही नेमकं कुठून आलात त्याबद्दल सांगा, कुठून आलात?
आम्ही हिंगोलीमधून, वसमत तालुका, टेंभुर्णी गाव आहे.